नमस्कार मित्रांनो, मी ॲक्टर शशी आज गावाकडे आलो आहे. गाव म्हणजे मसले चौधरी, म्हणजे मोहोळ तालुक्यातील <coughs> हे मसले चौधरी हे गाव आहे. इकडे बघा, हे विद्यानिकेतन हायस्कूल, अगदी शाळेच्या शेजारी संत ज्ञानेश्वर माऊली यांचं मंदिर आहे. हे पहा, म्हणजे येथील विठ्ठलाचे आणि संत माऊलीचे जे भक्त आहेत वारकरी संप्रदायामधले, जे त्यांनी 20 गुंठा जमीन घेऊन या जमिनीमध्ये पहा पूर्णपणे फळांची झाडे किंवा कांद्याची शेती म्हणा, मेथी. इथं बघा, हे आपले ऑक्सिजन देणारे तुळस, म्हणजे दारात तुळस का लावतात की तुळस हा असा वनस्पती आहे की सगळ्यात जास्त ऑक्सिजन सोडणारा वनस्पती आहे, म्हणून दारात तुळस लावली जाते. हे पहा, हे पूर्णपणे तुळस आहे मित्रांनो. आणि हे पहा, 20 गुंठ्यामध्ये त्यांनी काय काय केलेले आहेत. हे फुलांचे झाडं आणि हे केळीचे झाड आहे. आणि हे बघा कांदे किती प्रमाणात त्यांनी कांद्याचं सुद्धा उत्पादन ह्या 20 गुंठ्यामध्ये त्यांनी केलेलं आहे. हे पहा, हे अंजीरचे झाड, अंजीर, त्याच्या अगदी शेजारी चिक्कूचे झाड आहे. बघा, मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे मित्रांनो.
पांढरा कांदा.
हे चिक्कूचे झाड आहे. हे हा ह्याच्या त्याच्या शेजारी लिंबू,
नाही नाही नाही, संत्री संत्री.
लिंबू नाही, हां सॉरी, लिंबूचं नाही, हे संत्रीचे झाड आहे. आणि अगदी त्याच्या शेजारी हे काय पेरूचे झाड.
पेरू.
आणि हे बघा, हे मेथीची शेती केलेलं आहे. म्हणजे छोटे छोटे त्यांनी किती म्हणजे नियोजनबद्ध शेती केली. आणि 20 गुंठ्यामध्ये बोरसुद्धा पाडून, बोर या कारणामुळे की प्रत्येक पिकाला पाण्याची गरज असते, काही पिकांना गरज नसते पण काही काही पिकांना पाण्याची गरज असते, त्यामुळं बोर पाडून त्यांनी शेती केली. हे बघा कांदे एकदम मस्त. आणि अगदी त्याच्या शेजारी पण हे नारळाचे झाडं लावलेले आहेत, जेणेकरून भविष्यात ते नारळाचे झाड मोठे होऊन त्यापासून नारळ देवासाठी पण वापरले जातील. हे पहा, हे गुलाब ना, गुलाब म्हणजे जे गावाकडे जास्त प्रमाणात झाडे उगवले जाते ह्या गुलाबाचे आहेत बघा.
गुलाब
हे बघा, हे
आळू
आळूचे पाने जे आपण
खाण्यासाठी, मुतखड्यासाठी चांगले.
ज्यांना मूतखडा वगैरे होतो त्यांना हे आळूचे पानं खूप चांगल्या प्रकारे वनस्पती म्हणून वापरले जातात. हे पहा, हे पहा आंब्याचे झाड, आंबे म्हणजे कैरी, त्याचे झाड आहे हे. आणि हे छोट्या जागेमध्ये बघा एवढे पिके घेतले त्यांनी. हे तुरीची शेंग, किती मस्त वातावरण, म्हणजे कमी जागेमध्ये नियोजनबद्ध. हे पहा कांद्याची शेती किती प्रमाण झालेली आहे बघा. हे बघा इथे वांगी सुद्धा लावलेत, इथं मिरच्याची झाडे सुद्धा आहेत बघा, एकदम मस्त.
सोमवार असल्यावर पप्पा कुठं? हो, वांगी चांगली लागली नाही का अजून?
होय, लागायला लागली ती वांगी आता. ठीक आहे, गारव्यानं आबाळानं किडकी व्हायली ती सगळी.
अरे
त्याला फवारावं लागतं हो.
फवारणी केली नाही का वांग्याला?
हा हा,
हे बघा वांगी,
फवारायला काय आणते ते बघत ना काय.
वांगे, वांगी सुद्धा म्हणजे घरच्यांसाठी का होईना भाजी इथनंच तोडली जाते आणि घरी भाजी बनवली जाते. हे बघा कांद्याचे, हे बघा काय म्हणतात त्याला आपलं टमॅटो, हिरवे टमॅटो.
खराब व्हायला लागला कांदा.
हा, म्हणूनच काढून टाकायचं.
वांगी
ओके, हे वांग्याची शेती म्हणजे छोट्या छोट्या जागामध्ये छोटे झाडे लावून सुद्धा आपण चांगल्या प्रमाणे शेती घेऊ शकतो.
फणस
हे या शेतकऱ्यांनी चांगल्या प्रकारे वापर करून, जमिनीचा वापर करून हे शेती.
ठीक आहे, फणस
हे फणस बघा, आपण म्हणतो कोकणामध्येच फणस येईल, पण असे काही नाही मित्रांनो. जर जमिनीचे नियोजनबद्ध पाणी आणि खताचा वापर करून आपण फणससुद्धा आपल्या महाराष्ट्र ह्याच्यात सोलापूर किंवा मोहोळ तालुक्यामध्ये आपण फणस उगवू शकतो. या शेतकऱ्याकडून शिकलं पाहिजे. अगदी रोड टच, फक्त 20 गुंठे जमीन आहे, जास्त पण नाही, फक्त 20 गुंठे जमीन. हे पहा, हे पूर्ण फळांचे झाड आहेत, चिक्कू, कैरी, परत संत्रा ना, मोसंबी पण ना, मोसंबी, संत्री,
संत्री, फणस.
फणस. हे बघा नारळाची झाडंसुद्धा, म्हणजे कोकणात जसं आलो आहे तसं आपण इथे फील करतो मित्रांनो की आपण कोकणामध्ये आलो आहे.